पंढरपूरला आषाढ वारीला गेलेली पालखी पंचेचाळीस दिवसांचा प्रवास करून पुन्हा त्र्यंबकेश्वरला परतली आहे. त्र्यंबकेश्वर येथे दुपारी बारा वाजेच्या सुमारास संत निवृत्तीनाथ पालखीचे आगमन झाले. त्र्यंबकेश्वर मंदिरात विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी पालखीचे स्वागत केले. आज नाथांची आणि त्र्यंबकराजांची भेट घडवली. पालखी आधी कुशावर्तावर आली आणि तेथून निवृत्तीनाथ महाराज संजीवन समाधी मंदिरात पालखी आली. तेथे आरती झाली आणि नारळ प्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्ष हरिभक्त पारायण कांचनताई जगताप यांना नारळ प्रसाद दिला. यावेळी हरिभक्त पारायण जयंत महाराज गोसावी, निलेश गाडवे, पालखी प्रमुख नारायण बाबा मुठाळ यासह वारकरी उपस्थित होते. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.